हॅलो नमस्ते, इयत्ता नववी अभ्यास करत आहात ना? चला तर मग, कारण नववी हा दहावीचा पाया आहे, त्यामुळं नववी पासून तुम्ही अभ्यास करण्याची सवय लावून घेतली पाहिजे बाळांनो. आज संच सराव संच 1 पॉइंट संच या प्रकरणातील सराव संच 1.2 हा आपल्याला शिकायचा आहे. त्याच्या पूर्वी आपण सराव संच 1.2 शिकण्यापूर्वी कशावरती प्रश्न विचारले जातात सराव संच 1.2 मध्ये ते पूर्वी शिकून घेतलं पाहिजे, नंतर प्रश्न सोडवता येतील, होय की नाही बाळांनो? चला तर मग एक घटक संच, रिक्त संच, शांत संच आणि अनंत संच म्हणजे काय ते पाहूया, त्याची उदाहरणे पाहूया, नंतर सराव संच 1.2 कडे वळूया. चला तर मग एक घटक संच, एक घटक संच म्हणजे काय बाळांनो बघा, पहिला घेतो एक घटक संच, एक घटक संच. एक घटक संच म्हणजे काय बाळांनो? एक घटक संच नावातच कळतं, एकच घटक असणारा, की ज्या संचामध्ये एकच घटक लिहिलेला आहे, मग तो यादी पद्धतीने संच लिहिलेला असेल किंवा गुणधर्म पद्धतीने लिहिलेला असेल, याला महत्व नाही. बघा आता एक तुम्हाला उदाहरण देते. ज्या संचामध्ये काय असतो, ज्या संचामध्ये फक्त एकच घटक असतो, एकच घटक असतो, त्याला काय म्हणायचं? एक घटक संच. मग उदाहरण घेतल्याशिवाय कळणार आहे का? नाही. मग उदाहरण आपण काय घेऊया बघा, याच्या पूर्वी आपल्या जवळ एक उदाहरण झालेलं आहे. कोणतं झालेलं आहे? 1 ते 50 मधील समूळ संख्या, 1 ते 50 मधील दिलेला आहे ना, काय विचारलेला? 1 ते 50 असं करूया, तिथं नाव देऊया ए बरोबर एक्स उभादंड एक्स, 1 ते 50 मधील सहमूळ संख्या, सममूळ संख्या.
असं विचारलं जाईल का नाही तुम्हाला गुणधर्म पद्धतीमध्ये? मग चटकन ओळखता आला पाहिजे तुम्हाला हा संच कोणता आहे. तर याच्यामध्ये एक सम आणि मूळ असलेली संख्या कोणती? 1 ते 50 मधील 2. मग याच्यामध्ये यादी पद्धतीने जर हा संच लिहिला तर उत्तर काय याचं येतं? 2. म्हणून हा काय आहे? हा एक घटक संच आहे, एक घटक संच आहे. आता दुसरं उदाहरण जर घ्यायचं झालं तर बघा, रवी एक्स उभादंड एक्स 1 व 1 ते 3 मधील नैसर्गिक संख्यांचा संच, संख्यांचा संच. हे पुस्तकात दिलेलं नाही बाळांनो बर का, हे पुस्तकात दिलेले नाही, आपल्या सरावासाठी आपण घेत आहे. कोणतं उदाहरण पडलं तर लिहिता यावं यासाठी. मग मला सांगा 1 ते 3 मध्ये कोणती संख्या आहे? 2च आहे ना. मग याचं उत्तर आपण कसं लिहू शकतो यादी पद्धतीमध्ये? यादी पद्धतीमध्ये फक्त येणार 2च, म्हणजे हा काय आहे? एक घटक संच आहे, एक घटक संच. कळालं ना? एक घटक संच तुम्हाला आता काय झाला असेल? कळाला असेल. आता पुढचा संच कोणता आहे बघा. एक घटक संच कळाला ना बाळांनो? हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरा संच, दुसरा संच आहे रिक्त संच. रिक्त संच, रिक्त संच नावातच आहे ना. रिक्त म्हणजे काय म्हणतो आपण? संस्कृत मधून आलेला शब्द आहे हा रिक्त. मराठीत काय म्हणतो? रिकामा, रिकामा, रिकामा याचा इंग्लिश एम्प्टी, काहीच नसलेला. मग बघा रिक्त संच, रिक्त संच ज्या संचात एकही घटक नाही, ज्या संचात एकही घटक नाही, ज्या संचात एकही घटक नाही असा संच म्हणजे रिक्त संच. तो कसा दर्शवला जातो? इथं काय आहे का? नाही. किंवा या चिन्हाला फाय म्हणतात. काय म्हणतात? फाय. या चिन्हाने दर्शवला जातो, या चिन्हाने दर्शवला जातो. कुठला संच? रिक्त संच. मग रिक्त संचाचं उदाहरण नको का घ्यायला आपल्याला? उदाहरण घेतल्याशिवाय कळेल का हा संच कसा असतो ते? 1 ते 2 मधील, 1 ते 2 मधील नैसर्गिक संख्या, 1 ते 2 मधील नैसर्गिक संख्या. 1 ते 2 मध्ये नैसर्गिक संख्या आहे का बाळांनो? नाही. 1 झाल्यानंतर काय आहे? 2. नैसर्गिक संख्या नाही. मग काय लिहिता येईल इथं? हा संच काय असणार आहे? रिक्त संच. याच्यामध्ये घटक आहे का? नाही. म्हणून याला काय म्हटलं जातं? म्हणून हा काय आहे? रिक्त संच. कारण याच्यामध्ये घटकच येत नाही. 1 ते 2 मध्ये एकही संख्या येत नाही, म्हणून हा रिक्त संच असू शकतो. पुढचा बघा, रिक्त संचानंतर पुढचा संच सांत संच. सांत म्हणजे काय? सांत, सांत मर्यादित, सांत संच, सांत संच. सांत संच म्हणजे ज्या संचातील घटक मोजता येतात, ज्या संचातील घटक मोजता येतात, मोजता येतात, मर्यादित असतात. मोजता येतात म्हणजे मर्यादितच असतात, बरोबर ना? म्हणजे सांत संच रिक्त संच सुद्धा असू शकतो. सांत संच, सांत संच, रिक्त संच, रिक्त संच असू शकतो. सांत संच, रिक्त संच. रिक्त संच हा सांत संचामध्ये मोडतो. लक्षात आलं ना? मर्यादित घटक कोणते? आठवड्यातील दिवस. उदाहरणार्थ काय देता येईल आपल्याला? एक्स उभादंड एक्स आठवड्यातील आठवड्यातील दिवस, बरोबर ना? काय लिहिता येईल मग याच? रविवार, सोम, मंगळ, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिले बाळांनो. आणि शनिवार. याच्या पुढे काय पाहिजे होतं? वार वार वार. रविवार, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी. काय आहे ते? वार आहे. वार लिहा फार तरी तर रविवार, सोमवार, मंगळवार या पद्धतीने. हे यादी पद्धतीनं लिहिलं की संपतात. तुमच्या वर्गातील मुलांची संख्या यादी पद्धतीने लिहू शकता की नाही तुम्ही? मग तो संच कोणता होतो? सांत संच. दुसरा काय? वर्गातील विद्यार्थ्यांचा संच. वर्गातील विद्यार्थ्यांचा संच. एक्स उभादंड एक्स वर्गातील विद्यार्थ्यांचा संच. संच काय होऊ शकतो? विद्यार्थ्यांचा संच काय होऊ शकतो? सांत संच होऊ शकतो, कारण तो मर्यादित आहे. एका गावची लोकसंख्या मर्यादित आहे, पण सांगू शकतो, लिहू शकतो. चला तर मग कळालं ना हा सांत संच म्हणजे काय? तर अनंत संच. अनंत संच कसा असेल बाळांनो? कळालं ना हा सांत संच? अनंत संच बघा, उदाहरणासहित मी तुम्हाला सगळं दिलेलं आहे बाळांनो. अनंत संच, ज्या संचातील घटक, ज्या संचातील घटक काय होत नाहीत, मोजता येत नाही. म्हणजे काय असतात ते घटक? अमर्यादित असतात. घटक कसे असतात? अमर्यादित. घटक अमर्यादित असतात.
घटक अमर्यादित असतात. त्याला काय म्हणायचं? अनंत संच. अनंत संच म्हणजे कोणता लिहू शकतो अनंत संच आपण? उदाहरणार्थ अनंत संचाचं घ्यायचं म्हटल्यानंतर नैसर्गिक संख्यांचा संच एक्स उभादंड एक्स नैसर्गिक संख्यांचा संच. नैसर्गिक संख्यांचा संच काय आहे? नैसर्गिक संख्यांचा संच हा अमर्यादित आहे. कसा लिहितो यादी पद्धतीने तो? 1 2 3 4 असा अनंत लिहू शकतो. अशा अनंत कितीतरी कितीतरी संख्या लिहू शकतो. हे संच तुम्हाला कळाले असतील. हे सराव संच 1.2 वर याच्यावरून एक्झाम्पल्स विचारलेली आहेत. बाळांनो, मी शिकवलेला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सराव संच 1.2 तुम्हाला लवकरच पाठवत आहे. हा अभ्यास करा म्हणजे तुम्हाला तो पटकन सोडवायला मदत होईल. Thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.